सासू तोंडाळ बाई माझी, सदा तिची व नाराजी. गोड करू कशी सांगा, कडू कारल्याची भाजी. गोड करू कशी सांगा, कडू कारल्याची भाजी. सासू तोंडाळ बाई माझी, सदा तिची व नाराजी. गोड करू कशी सांगा, कडू कारल्याची भाजी. गोड करू कशी सांगा, कडू कारल्याची भाजी. हो हो हो. काही कारण नसताना सासू उखरून काढते भांडण. काही कारण नसताना सासू उखरून काढते भांडण. काम टाकते माझ्या मळ्यावर, रोज दळण कांडण. काम टाकते माझ्या मळ्यावर, रोज दळण कांडण. सासू तोंडाळ बाई माझी, सदा तिची व नाराजी. सासू तोंडाळ बाई माझी, सदा तिची व नाराजी. गोड करू कशी सांगा, कडू कारल्याची भाजी. गोड करू कशी सांगा, कडू कारल्याची भाजी. हो हो हो. या गंगीच्या सांगण्यावरनं सासू माही व फुगली. या गंगीच्या सांगण्यावरनं सासू माही व फुगली. नातू म्हणते आजी आजी, नाही बोलायला ती राजी. नातू म्हणते आजी आजी, नाही बोलायला ती राजी. सासू तोंडाळ बाई माझी, सदा तिची व नाराजी. सासू तोंडाळ बाई माझी, सदा तिची व नाराजी. गोड करू कशी सांगा, कडू कारल्याची भाजी. गोड करू कशी सांगा, कडू कारल्याची भाजी. हो हो हो. माझ्या नवऱ्याची बाई तिच्या हातामध्ये दोरी. माझ्या नवऱ्याची बाई तिच्या हातामध्ये दोरी. हिनं केली व मले नवऱ्या संग बोलायला चोरी. हिनं केली व मले नवऱ्या संग बोलायला चोरी. हिनं केली मले नवऱ्या संग बोलायला चोरी. सासू तोंडाळ बाई माझी सदा तिची व नाराजी. सासू तोंडाळ बाई माझी सदा तिची व नाराजी. गोड करू कशी सांगा कडू कारल्याची भाजी. गोड करू कशी सांगा कडू कारल्याची भाजी. हो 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 सून म्हणते सासूला दिवस माझे व येणार. सून म्हणते सासूला दिवस माझे व येणार. या कोपऱ्याची जागा मी सासूला देणार. या कोपऱ्याची जागा मी सासूला देणार. सासू तोंडाळ बाई माझी सदा तिची व नाराजी. गोड करू कशी सांगा कडू कारल्याची भाजी. गोड करू कशी सांगा कडू कारल्याची भाजी. एका जनार्दनी दिवस निघून गेले सून सासू व मी झाले. तेव्हा जेव्हा विठ्ठलाला बाई शरण मी आले. तेव्हा जेव्हा विठ्ठलाला बाई शरण मी आले. सासू तोंडाळ बाई माझी सदा तिची व नाराजी. सासू तोंडाळ बाई माझी सदा तिची व नाराजी. गोड करू कशी सांगा कडू कारल्याची भाजी. आज माझी एकादशी एकादशी खाऊ पिऊ किती ना. आज माझी एकादशी एकादशी. हो हो हो. सकाळी उठले वाजले सहा, माझ्या मिस्टरांनी केला माझ्यासाठी घटघट दुधाचा चहा. सकाळी उठले वाजले सहा, माझ्या मिस्टरांनी केला माझ्यासाठी घटघट दुधाचा चहा. म्हणतात कसे राणी पिऊन तरी पहा. आज माझी एकादशी एकादशी खाऊ पिऊ किती न. आज माझी एकादशी एकादशी खाऊ पिऊ किती न. आज माझी एकादशी एकादशी. हो हो हो.
आता वाजले अकरा, शेजारच्या ताईने आणला शिंगाड्याचा शिरा. आता वाजले अकरा, शेजारच्या ताईने आणला शिंगाड्याचा शिरा. आणि म्हणतात कशा ताई खाऊन बघा जरा. आज माझी एकादशी एकादशी न खाऊ पिऊ किती न. आज माझी एकादशी एकादशी खाऊ पिऊ किती न. आज माझी एकादशी एकादशी हो हो हो. आता वाजला दीड, फराळाची झाली माझी वेळ. आता वाजला दीड, फराळाची झाली माझी वेळ. मी घेतले दोन डझन माझ्यासाठी केळ. सुनेने तयार केली साबुदाण्याची ताटभर उसळ. आज माझी एकादशी एकादशी खाऊ पिऊ किती न. आज माझी एकादशी एकादशी खाऊ पिऊ किती न. आज माझी एकादशी एकादशी हो हो हो. चार वाजता गेले मैत्रिणीकडे, तिने केले साबुदाण्याचे वडे. चार वाजता गेले बाई मैत्रिणीकडे, तिने केले साबुदाण्याचे वडे. आणि म्हणते कशी खाणं ग थोडे. मी म्हटलं आण बाई दहा बारा थोडे. म्हणते कशी खाना ग गडे. मी म्हटलं आण बाई दहा बारा थोडे. आज माझी एकादशी एकादशी खाऊ पिऊ किती न. आज माझी एकादशी एकादशी हो हो हो. एका जनार्दनी देवा विठ्ठला, पडते मी तुझ्या पाया. धरिला तुझा उपवास एकादशी, दिवसभराची आहे देवा मी उपासी. आज माझी एकादशी एकादशी खाऊ पिऊ किती न. आज माझी एकादशी एकादशी. हरिनामाचा दादूला केला बाई केला, तो बोलना मला. हरिनामाचा दादूला केला बाई केला, तो बोलना मला. सावत्याच्या मळ्यात जातो भाजी खुडायाला. सावत्याच्या मळ्यात जातो भाजी खुडायाला. जुड्या बांधाची आवड त्याला बाई त्याला. तो बोलना मला, जुड्या बांधाची आवड त्याला बाई त्याला. तो बोलना मला, हरिनामाचा दादूला केला बाई केला. तो बोलना मला, हरिनामाचा दादूला केला बाई केला. तो बोलना मला, जनाबाईच्या घरी जातो दळण दळायला. जनाबाईच्या घरी जातो दळण दळायला. ओवी गाण्याची आवड त्याला बाई त्याला. तो बोलना मला, ओवी गाण्याची आवड त्याला बाई त्याला. तो बोलना मला, हरिनामाचा दादूला केला बाई केला. तो बोलना मला, हरिनामाचा दादूला केला बाई केला. तो बोलना मला, सखूबाईच्या घरी जातो धुनी भांडी धुवायाला. सखूबाईच्या घरी जातो धुनी भांडी करायाला. भोळ्या भक्ताची आवड त्याला बाई त्याला. तो बोलना मला, भोळ्या भक्ताची आवड त्याला बाई त्याला. तो बोलना मला, हरिनामाचा दादूला केला बाई केला. तो बोलना मला, हरिनामाचा दादूला केला बाई केला. तो बोलना मला, नामा म्हणे अभंगात सोळा सहस्त्र नारी त्याला. नामा म्हणे अभंगात सोळा सहस्त्र नारी त्याला. एका जनार्दनी लीन झाला बाई झाला. तो बोलना मला, एका जनार्दनी लीन झाला बाई झाला. तो बोलना मला, एका जनार्दनी लीन झाला बाई झाला. तो बोलना मला, हरिनामाचा दादूला केला बाई केला. तो बोलना मला, हरिनामाचा दादूला केला बाई केला. तो बोलना मला.